हॅलो नमस्कार. तर चला सगळ्यांबरोबर मी रविवारचा व्हिडिओ आहे तो शेअर करते. शनिवारी दिवसभर इकडं <laughs> डाळ तांदूळ भिजवलेले, रात्री वाटले आणि रविवारचा दिवस सुट्टीचा म्हटलं की मुलांना दिवसभर नाश्ता, जेवण, संध्याकाळचं जेवण सगळं मिळून आहे ना, तर हे असं डोसा इडली सगळ्यांनाच आवडतं. तर पीठ छान आंबलेलं, कारण थंडी नाही आहे, गरम होतं त्याच्यामुळे पीठ एकदमच फु एकदम छान फॉर्मॅट होऊन फुगून वरती आलेलं. तर एवढासं पीठ फुगले आणि मला अंदाज होता पीठ छान फुगणार किंवा उतू जाईल म्हणून, तर मी त्याला खाली कढई ठेवलेली रात्रीचं, म्हटलं उतू जायला नको. तर आता सकाळी मग त्याच्यात मीठ टाकलं आणि सगळं एकसारखं एकजीव करून ना त्यातला एर घालवला, म्हणजे आता ते मिक्स केलं. आणि आता इकडे सांबारासाठी कुकर लावून घेते. तर चला ताईंनो, बऱ्याच कमेंट येत आहेत की व्हिडिओ हे मागच्या आठवड्यात जे होते ते अजिबात व्हिडिओ रेग्युलर आले नाही. अक्षरशः दोन का तीनच व्हिडिओ मी अपलोड केले. तर बऱ्याच त्यांच्या हे म्हणजे काय झाले, व्हिडिओ का आले नाहीत आले नाहीत. तर काही नाही, मी शूटच काय केलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे व्हिडिओ राहिलेले यायचे. तर चला म्हटलं आता येतील, रेग्युलर येतील. नवीन वर्ष आलं, सगळं आलं, सगळं रेग्युलर करून सगळं छान छान करायचं आणि व्हिडिओसुद्धा छान छान बनवायचे, टाकायचे. तर रोज काय कंटेंट आणावा हेच कळत नाही. तर आता इथं सांबारासाठी मी तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. उडदाची नव्हती, नाही तर चार डाळी झाल्या असत्या. अखा सॉरी मसुराची डाळ, तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. जर तुमच्याकडे माझ्याकडे आता उडदाची डाळ ह्यात रात्री भिजवली म्हणून शिल्लक नव्हती, नाहीतर मी उडदाची पण डाळ लावते. तिन्ही डाळी म्हणजे तुरीची जास्त आणि हरभऱ्याची अगदी मूठभर आणि मसुराची डाळ पण मूठभर असं घेतलं. तिन्ही डाळी एकत्र घेतल्या. आणि आता हा त्या दिवशी भोपळ्याच्या घाऱ्या केलेल्या ना, तर आता नाही म्हटलं तर पंधरा दिवस होऊन गेले भोपळा कापलेला, पण तो अजून चांगला आहे. तर त्यातला एक तुकडा भोपळ्याचा असा बारीक चिरून घेतला, म्हणजे त्याच्यावरचं साल काढलं आणि बारीक बारीक त्याचे तुकडे करून घेतले. शेवग्याची शेंगसुद्धा काल बाजारात मिळाली, अक्षरशः अगदी इतकी महाग आहे ना बाजारात, तर चाळीस रुपये पाव किलो होती, म्हणजे बघा किती महाग झाली. तर इकडे दुकानात ना मी अनुष्काला नारळ आणि ते डाळ जे असतं ना आपण चिवड्यात घालतो ते मी चटणीत घालते, तर ते पण आणायला सांगितलेलं, तर तेच तिनं आणून दिलं. तर सांबारच्या ह्याच्यात बघा मी म्हणजे तीन डाळी, एक टोमॅटो, एक मोठा टोमॅटो लाल, एक कांदा आणि जी काही शेवग्याची शेंग होती ती पण स्व चिरून त्यातच टाकली. आणि सगळ्या डाळी सगळं एकत्र आता स्वच्छ धुवून ना सरळ कुकरमध्ये लावून टाकायचं. मागं बघू शकताय आधी ती अनुष्काच्या आंघोळ झालेल्या, पण बाथरूममधलं माझं सगळं राहिलेलं, तर ते पण हे आहे. आणि आता दहा वाजता मग त्यांचा ऑनलाईन क्लास असतो, तर तोपर्यंत तर काय हे सगळं होणार नव्हतं, एवढा सगळा नाश्ता वगैरे. मग त्यांना दूध आणि चोकस दिलं आणि म्हटलं तेवढं खावा, म्हणजे कसं क्लास होतोपर्यंत एक तासाभरात माझं हे सगळं आवरेल. एवढंच काम नसतं खाण्याचं, बाकीची पण इतर भरपूर कामं असतात आपल्याला. फक्त रविवार म्हटलं की मी नेहमी म्हणते, रविवार म्हटलं ना फक्त म्हणायचं तोंडी शब्द आहे की निवांत, पण सगळ्यात तुप दुपटीनं तिपटीनं जास्त काम सगळ्यांनाच पडतं तर ते रविवारी असतो बघा. बऱ्याच गोष्टी आपण रविवारी काढत असतो. एकतर असं खाण्याची ही मिजास होतेच बघा रविवारची म्हटलं तर. तर सगळं पाणीसुद्धा भरलेलं. त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी मला करायच्या होत्या. तर म्हटलं चला पहिल्यांदा कुकर लावून घ्यावा. दूध तापवली, दोघींना नाश्ता दिला आणि जे काही सांबारासाठी एकत्र केलेलं होतं ना ते लावलं कुकरला आणि त्याच्यावरतीच आता बटाटा डोसा म्हटलं की बटाटा आला. आणि आम्ही बरं का हे नाश्त्याला पण खातो, दुपारी दिवसभर मुलं खा म्हणजे आधी अनुष्का दिवसभर हे खात असतात. आम्हाला पण भूक लागली तर मी पण ते दिवसभर खात असते आणि संध्याकाळीसुद्धा आम्ही तेच खातो. अख्खा दिवस आम्ही त्याच्यावर म्हणजे एखादा पदार्थ आव आवडत असला तर ज्यांना नॉनव्हेज आवडतं तर ते नॉनव्हेजसुद्धा अगदी म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ खात असतात. तसंच हेच आहे. तर आता ते दोघी चोकोस खात बसले तोपर्यंत कुकर मी लावून घेतला आणि जी काही पाण्याची भांडी आहेत ना ती सगळी बघा घासून घेते अशा पद्धतीनं. तर माझं भांडं नेहमी सगळ्या ताई म्हणतात की ते छान दिसतं, तर मी त्याला रोज म्हणत नाही मी घासते, पण एक दोन तीन दिवसांनी त्याच्यावरती डाग पडले की मी सरळ पितांबरणीनं घासते. आणि बऱ्याच ताईंचं म्हणणं असतं की ह्यातलं पाणी काही जणांना बाधतं, तर का म्हण बाधतं माहिती आहे का, आतनं जे क्लीन करत नाहीत ना तांब्याचं भांडं, बाहेरनं तुमचं किती पण घाण दिसू देत पण आतून क्लीन ठेवत जावा. आतून जर त्याचा रंग बदलला असेल तांब्याच्या भांड्याचा किंवा नॉर्मल शेवाळं जरी झालं असेल तरीसुद्धा ते पाणी गेल्यानंतर जुलाब होतात किंवा कोणाला मळमळतं, त्या पाण्याने डोकं दुखतं, पित्त होतं. खरंच सांगते, तांब्याच्या भांड्यातलं पाणी जर प्यायचं असेल तर त्याला त्याचा मेंटेनन्स राखणं खूप गरजेचं असतं. मग मी वरनं तर दोन दिवसानं धुते, पण आतनं मी कसं क्लीन करते, लिंबू आणि मीठ घ्यायचं फक्त, बस आतनं चोळायचं, एकदम स्वच्छ भांडं निघतं. माझं आतलं पण नंतर मी तुम्हाला दाखवेन कधीतरी, अगदी स्वच्छ आहे, म्हणजे अजिबात त्याचा कलर बदलून द्यायचा नाही तर मग तांब्यातलं पण पाणी म्हणजे बाधतं बघा, त्याचं सुद्धा एक क्रिया असते. ते सगळं व्यवस्थित ठेवलं की मग कोणत्याही गोष्टीचे बेनिफिट असतात तसे म्हणजे त्याचे दूर दुष्परिणामसुद्धा असतात. तर आता सगळी पिण्याची भांडी वगैरे घासली आणि चला म्हटलं मशीन लावून घेऊया. हे सगळं होतोपर्यंत कपडे होतात, बाकीची इतर कामं होतोपर्यंत. कपडे लावली की हातासरशी बघा जी काही कामं असतात समोर दिसतात, कुठं इथं तिथं भांडी पडलेली असतात, वॉशिंग मशीनवर पसारा असतो, इकडं तिकडं बऱ्याच गोष्टी अशा असतात अस्ताव्यस्त, त्यासुद्धा मी ठेवते. आणि रविवारी काही इतर एक्स्ट्राची असली बाथरूम जास्त वेळ घासणं हे ते मी करत नाही. अगदी बघितलं थोडंसं पाणी ओतलं आणि खराट्यानं सगळं घालवलं आणि झालं, बाथरूमसुद्धा क्लीन केलं. आणि देवपूजेचं म्हणाल तर रविवारी मी कधी म्हणजे देवाला खरं सांगू का देवपूजा करत नाही, दिवा अगरबत्ती वगैरे लावते पण पूजा माझ्याच्यानं होत नाही, कारण रविवारी खूप जास्त मला कामं असतात. खरंच मला वेळ म्हणजे वेळच रविवारी अख्खा दिवस पुरत नाही. तर आता सगळी पिण्याची भांडी वगैरे पडली आणि तिकडचं बऱ्यापैकी आवरलं आणि आता अजून ह्या दोघींच्या एक पाच दहा मिनटं असतील, दहा वाजता ऑनलाईन क्लास चालू होतो तोपर्यंत बाकी मी इतर आवरलं आणि त्यांचं पण त्यांनी नाश्ता वगैरे केला. आणि इथलं सगळं पारूस म्हणा किंवा आता हे सोफ्यावरचे कवर हे सगळं झा झाडलोट सगळं. तर बऱ्याच ताई म्हणतात की एनर्जी एवढी कुठून येते. आता काय एनर्जी म्हणजे क कशा एनर्जी आणण्यापेक्षा ती मलाच करायचं आहे, ते माझंच आहे, ते माझ्या डोक्यात सतत असतं की आपलंच काम आहे, म्हणजे आता त्याला पर्यायच नाही मला कुठला, तर ती एनर्जी येणारच ना. आत्ता केलं काय आणि तासाभराने केलं काय, उद्या केलं काय, चार दिवसांनी केलं काय, प्रत्येक गोष्ट ही ती मलाच करावी लागणार आहे. त्याच्यामुळे ती एक एनर्जी येतेच, म्हणजे एक माइंडसेटच त्या बाबतीत झाले ना, ते करायचंच आहे. त्याच्यामुळे दिवसभर आणि मग करायचंच आहे तर कशाला मरगळल्यागत आणि अंगातून जीव गेल्यागत ते करायचं रडगाणं गात आपल्याच घरात आपल्याच ह्याच्यात संसारात कशाला, त्याच्यापेक्षा मग जे करतोय ते हॅपी राहून करणं हे असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे ते पटलं तर बघा, म्हणजे तसंच की करायचंच आहे तर मग आता आनंदानेच करायचं. आणि घरातली गृहिणी म्हणजे आता ती कामं बेसिक आलीच, ती आपलीच असतात. मग दिवसभर म्हटलं तर ती कामं माझी चाललेली असतात. तर आता इकडे कुकर खोलला आणि कुकरमधलं जे काही सांबाराचं सामान सगळं शिजवून घेतलेलं तेही बाजूला काढलं, बटाटे काढले, ते थंड होतंय तोपर्यंत ना इकडे इडलीचं पात्र घेतलेलं आहे. तर कधीही कोणतंही भांडं जे आतमध्ये ठेवलेलं असतं कितीही क्लीन माझं असू देत, ते मी दुसऱ्यांदा धुतल्याशिवाय कधीच यूज करत नाही. कारण काही आपल्याला म्हणजे धूळ तरी बसलेली असते इकडं तिकडं, आतून जरी स्वच्छ असलं तरी मी ते क्लीन करून घेते. तर म्हटलं चला पहिल्यांदा इडलीचं भाग एक कुकर लावून घ्यावं, त्याने काय होणार की इडली इकडं शिजते तोपर्यंत मग बटाट्याची भाजी म्हणा, चटणी, सांबार, इतर बरीच कामं करता येतात. हे करत बसायचं मग गॅस रिकामाच, त्याच्यापेक्षा म्हटलं नको आधी कुकर लावून घ्या. आणि इडलीचं आज एकच भांडं मी लावलं, दिवसभर नुसते डोसे आणि आप्पे ह्यातच दिवस गेला, तेच खाल्लं. तर थोडासा चहा इथं मी ठेवलेला होता माझ्यासाठी, चहा पिल्याशिवाय एक हेच होत नाही. तर थोडंसं पाणी ओतलं आणि आता कुक म्हणजे जे काही इडलीचा कुकर आहे तो लावायचा, पण थोडं म्हटलं पाणी गरम होऊ दे. आणि तोपर्यंत इकडे नारळसुद्धा सोलून फोडून घेतला आणि आता त्याचं सगळं खोबरं काढते. तर खलबत्त्याचं वरचं असतं ना टेचायचं, त्यानं मी काढते, पण किचन कट्ट्यावर मी अलगद, म्हणजे मला तो अंदाज आहे की कसं फोडायचं, चटकन एक ठोका दिला ना त्याला की बरोबर ते असं खोबरं अलगद निघतं बघा या पद्धतीने. नाहीतर तुम <laughs> किचन कट्ट्यावर असं आपटत जाऊ नका, मला ती सवय आहे, अंदाज आहे, त्यामुळे माझ्या किचन कट्ट्यावर म्हणजे स्टाईलवर असं काही स्क्रॅच किंवा काय असं फुटत नाही, मी अलगद मारते आणि तो असा हाताने तोडून घेते. तर सगळं खोबरं पण सगळं म्हणजे ते वाटीतनं काढून घेतलं आणि ते चिरून घेतलं. म्हणजे कसं खोबऱ्याची चटणी, एकाला खोबऱ्याची चटणी आवडते तर एकाला सांबार आवडतं, असं दोघींचं दोन. आणि आम्ही मात्र <laughs> दोघं सगळंच खातो, म्हणजे बटाट्याची भाजी सगळंच त्यातलं जे काही प्रकार आहे ते खातो. आणि इकडे बघा सगळं खोबरं वगैरे काढून झालं, तिथला कचरासुद्धा लगे हात टाकून दिला. आणि आता इकडं इडलीला लावून घेते, इडली लावून घेते. जर तुमच्याकडे जर्मनचं असं भांडं असेल तर ना नेहमी तेल लावायच्या आधी ते ओलंच करून घ्या. बघा इडल्यानंतर सटा एकदम अशा भरभर निघतात, चिटकून बसत नाहीत. असं म्हणजे वल्ल वल्ल आता तुम्ही बघितलं ना, धुतलेलं होतं तर त्याला पाणी पाणी तसंच होतं त्या साच्याला, तर त्याच्यावरच मी असं तेल लावलं सगळ्या बाजूनं. मग तेल थोडं लावलं तरीसुद्धा निघतात. आणि इडलीचं बॅटर बघा अशा पद्धतीनं असावं नेहमी, म्हणजे इडली मऊ कापसासारखी होते. एकदम घट्ट इडलीचं बॅटर असलं की इडली अशा घट्ट म्हणजे तात्पुरत्या वाफरल्या की त्या अशा मऊ राहतात, पण जेव्हा गार होतात त्या एकदम अशा घ घशाला टोटरं बसतात ना तशा टाईपमध्ये होतात. तसं नसलं तर तसं नको असतील तर इडलीचं असं बॅटर थोडंसं पातळ ठेवायचं. तर आता बघा ह्यातल्या सगळ्या जे काही म्हणजे बऱ्यापैकी हे सगळं चांगलं शिजलेलं आहे. शेवग्याच्या ज्या शेंगा होत्या ना त्या वरच्यावर असे काढून घेते, म्हणजे काय होणार हे असं आपल्याला आता मॅश करायचे सगळ्या डाळी चांगलं एकजीव आपण वरणाला करतो तशी डाळ सगळी मिक्स करून घेतली. फोडणी देत आहे आता इकडे सांबाराला, मोहरी टाकलेली आहे, भरपूर सारा हिंग, कढीपत्ता, हळद, लाल मिर्च पावडर टाकली, त्याची छान फोडणी केली आणि सांबार मसाला इकडे टाकलेला आहे. कोणताही सांबार मसाला टाका. आणि डाळ थोडीशी टाकली आणि मग नंतर पाणी टाकलं आणि हे छान असं असं शिजवून घ्यायचं आहे. आणि बघा आता हळूहळू हळू सगळी डाळ घालायची. तर डाळ माझ्याकडून जरा जास्तच झालेली होती, तीन प्रकारच्या डाळी घातल्या ना तर एकदम सांबार घट्ट अजिबात चांगला लागत नाही. जेवढा पातळ सांबार असेल तेवढा चविष्ट लागतो, म्हणून मग थोडी डाळ ठेवली आणि एवढा असा सांबार करून घेतला. सकाळी इकडे मी चिंच आणि गूळ ना सांबारासाठी भिजत घातलेली, ती सुद्धा बघा अशी कोळून घेऊन टाकली. आणि आंबट गोड तिखट सांबार छान लागतो. शक्यतो माझा सांबार हा गोडसरच चवीला असतो आणि जी खोबऱ्याची चटणी आहे ना ती मी थोडी तिखट करते, मिरचीची असते ती. तर आता इकडे मीठसुद्धा टाकलं आणि छान ह्याला उकळी येऊन द्यायचे आणि बस उकळी आली या पद्धतीने की सांबार आपला झटपट तयार झालेला आहे. तर आता बटाट्याची भाजी बऱ्याच वेळा ह्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, पण म्हटलं चला नवीन ताई असतात त्यांच्यासाठी काय होतं शेअर केलं म्हणून. जिरे मोहरीची फोडणी दिली, मिरची का कट केलेली आणि कढीपत्ता टाकला आणि लांबडा चिरलेला कांदा घेतला, म्हणजे कांदा लांब चिरून घेतला तोही टाकला, थोडं आलं लसणाची पेस्ट आणि ते कांदा असा कच्चा कच्चा फक्त मऊ झाला पाहिजे या प्रमाणे, म्हणजे कच्चाच कांदा म्हणा तसा या बटाट्याच्या भाजीत ठेवायचा, खूप छान टेस्ट येते. थोडीशी हळद टाकली आणि सगळं छान परतून घेतलं. खरं तर मिरची अशी टाकण्यापेक्षा ना आलं लसूण मिरचीची पेस्ट करायची, पण आता मला वेळ नव्हता म्हणून मी चटकन तसं टाकलं आणि माझ्याकडं आलं लसणाची पेस्ट विकतची होती म्हणून मग हे केलं. आता सगळा बटाटा, मीठ, कोथिंबीर टाकलं आणि असं स्मॅश करून भाजी करायची, म्हणजे भाजी एकजीव झाली अशी सगळी तिथंच हे करून घ्यायची. तर भाजीसुद्धा झाली आणि साईड बाय साईड आपल्या इडल्यासुद्धा होत आहेत. तर आज स्टीलच्या भांड्यात ना इडल्या केल्या मी, त्याच केल्या कारण एकदम म्हटलं सगळ्या होतील. तर इकडे बघा हे डाळ, हे ना चिवड्यात असतं ना डाळ त्याला म्हणतात, तर ते घेतलेलं आहे थोडं आणि एक अख्खा नारळ. तर मी अशा पद्धतीने चटणी करते, कधी नुसती खोबऱ्याची पण करते. थोड्याशा अशा मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरच्या मोडून टाकते आणि मी थोडंसं आलं लसूण कधी मी टाकत नाही, कोथिंबीरसुद्धा मी खोबऱ्याच्या ह्याच्यात टाकत नाही. एकदम अशी ऑथेंटिक म्हटलं ना तर नुसत्या खोबऱ्याची बघा चटणी अशी. आणि दही नेहमी मी टाकते, दही टाकलं. आणि आता बघा कधीही ना तडका द्यायच्या आधी आणि एकदम असं एक जीव जेव्हा आपण वाटून घेतो ना मिक्सरवरती एकदम बारीक वाटायचं, मग ते छान टेस्ट लागते.
खोबऱ्याच्या चटणीला. आणि असा रंग पण आम्हाला असा पांढरा आवडतो, ग्रीन आवडत नाही आणि कोथिंबिरीची पण टेस्ट आम्हाला खोबऱ्याच्या चटणीत आवडत नाही. तर तडका द्यायच्या आधी जितकं तुम्हाला पाणी त्यात घालायचं आहे ना तेवढं तुम्ही घाला, म्हणजे कुणाला पातळ आवडती कुणाला घट्ट आवडती. त्याच्यानंतर आता साधा तडका दिलेला आहे, म्हणजे तेल घेतलं, त्याच्यात मोहरी आणि कढीपत्ता टाकला आणि तो तडका गरम गरम त्याच्यात दिला आणि हलव आधी थोडं झाकलं आणि नंतर मग सगळं मिक्स करून घेतलं. आणि हे एवढं सगळं करून सगळ्यात पहिल्यांदा किचन ओटा क्लीन, सारखं माझं तेवढं एक असतं, साईड बाय साईड मी किचन कटा जिथे काही कचरा घाण असेल ना किंवा भांडी थोडीफार पडतात तर गॅस चालू असेल आणि गॅ म्हणजे काय थांबला असेल तर मी ते गोष्टी करून घेते. तर बघा इकडे सगळा किचन ओटासुद्धा क्लीन करून घेतला, कारण आता बघितलं तुम्ही सांबार झाला, बटाट्याची भाजी झाली, चटणी झाली आणि इकडे जो बिडा म्हणजे आप्पे जे करतो ना तर माझ्याकडे बिडाचा तवा आहे, तर तो सुद्धा ठेवलेला असतो खाली आणि तो जरा तेलकट ठेवावा लागतो, त्याच्यामुळे धूळ बसून तो चिकटच झालेला असतो. तर तो सुद्धा अगदी स्वच्छ घासून आता गरम करायला ठेवला. म्हटलं चला आता आप्पे करून घेऊया. आणि इडली तुम्हाला दाखवते, अगदी पांढरी शुभ्र मऊ कापसासारखी इडली झालेली. मी तीन वाट्या तांदूळ घेतलेलं, ए त्याच वाटीने एक वाटी उडीद डाळ आणि त्याच वाटीने एक वाटी पोहे असं सगळं भिजत घातलेलं. पोहे मी शक्यतो घालत नाही पण ह्यावेळेस घातलेलं. छान मऊसूद इडल्या झालेल्या, तुम्ही पोहे पण घाला वाटताना मस्त असं. तर आता इकडे ना बिडाचं जे तवा आहे ना माझा आप्प्याचा, तो बिडाचा आहे म्हणून ना तर बिडाचा तवा असला तर भरपूर त्याला पहिल्यांदा जो एक आपण काढतो ना बॅच तर त्याला भरपूर तेल लावावं लागतं, नाही तर सगळे चिटकून बसतात. एवढा एक बिडाच्या तव्याचं हे आहे की पहिला जो आपण हे करतो तर त्याला असं भरपूर तेल लावायचं. तर इकडे बघा आणखीन इडल्या ज्या झालेल्या होत्या त्या पण म्हणजे दुसरी बॅच पण झालेली. आणि इकडे आप्पेसुद्धा बघा अगदी एकदा का हा तवा चांगला आप्पेचा तापला की मस्त असे बघा आप्पे होतात. मग परत परत जास्त तेल नाही घालावं लागत, पण सुरुवातीला मात्र असं तेल वतावंच लागतं. नॉनस्टिक तव्या ह्याचं कसं पटकन असे निघतात, तसे बिडाच्या ह्याच्यातले निघत नाहीत. आणि हा प्रॉपर ओरिजिनल बिडाचा आहे. मला वाटतं आदिती अनुष्काच्या जन्माचा हा तवा आहे, कारण तेव्हा कोल्हापुरातनंच हा आणलेला होता. तर आता असे बघा सुरीनं किंवा चमच्यानं एकसारखे आप्पे आहेत ना ते असे पलटी करून घ्यायचे. छान तेल ओतल्यामुळं बघा माझं पहिलं जरी बॅच असली तरी ते चिटकलेली नाही आणि जास्त करपवायचे नाहीत असे, वरनं तर क्रिस्पी आणि आतून मऊ असे झाले पाहिजे. तर इडल्या बनवून झाल्या आणि आता आप्पेसुद्धा बनवून झाले. तर ना आप्पे हे उचलून ठेवताना हे बघा मला इतकं जोरात भाजलं ना, म्हणजे असं असं बोटाला वगैरे नाही पण तेवढा चटका मला लागला. तर आता डोशाचा तवा घेतलाय, तो पण धुवून घेतला. आणि इकडे म्हणजे मल्टीटास्किंग चालूच असतं बघा, हे करते ते करते, अख्खा दिवस म्हटलं तर तो किचनमध्येच. तर आपण जो काही नॉनस्टिकचा तवा वापरताना तोचसुद्धा मेंटेन ठेवणं गरजेचं असतं. कधीही डोसा करताना पहिल्यांदा ना एक पाण्याचा हपका, म्हणजे तवा गरम झाला की त्याच्यावर एक पाण्याचा हपका आणि तेलाचा शिडकावा असा करायचा आणि टिश्यू पेपरनी तो तवा पुसून घ्यायचा आणि नंतर डोसे करा.
म्हणजे डोसेच वेगळे येतात. तुम्ही ट्राय करा एकदा तशा पद्धतीने. तवा आधी धु म्हणजे पाण्याचा गरम गरम शिपका टाकायचा असं आणि तेल. तर इकडे बघा पहिली आप्पेची बॅच झाली. आप्पेसुद्धा वरून अगदी क्रिस्पी आणि आतून सगळी कुरकुरीत. तर आता ना मशीन झाली, सगळं झालं, निम्मे कपडे सट काढले मशीनमधनं. चला म्हटलं हे करूया, वाळत घालायला जाऊया. तोपर्यंत आदिती अनुष्काचा क्लास संपला, अकरा वाजलेले होते आणि त्या म्हटल्या नाहीच, मग आम्हाला आधी खायचंच आहे. मग म्हटलं कपडे वरती सुकत घालायला गेले की वेळ जाणार, मग राहू दे म्हटलं आणि लगेच डोसे करायला घेतले. आणि अनुष्काला आप्पे तर खूप आवडतात. दो भरपूर वेळ म्हणजे बॅच आप्पे आप्पेच्याच करून घेतल्या आणि तिथून पुढे मग डोसे करायला घेतले. दुपारी मिस्टर जेवायला आले तर त्यांना डोसे आवडतात, मग दुपारी डोसे केले, सगळ्यांनाच दिले इकडं तिकडं. आता मी सगळंच सांगत बसत नाही व्हिडिओमध्ये, कोणाला दिलं, काय दिलं, कुणी खाल्लं का, मी आणि माझी पोरांनीच खाल्लं. तर बरं जेवढं जिथं समोर दिसतं तेवढं मी बोलते, इतरसुद्धा गोष्टी म्हणजे असतं तर मी ते काही जास्त शेअर करत बसत नाही. तर इकडे आप्पे हे करते आणि आदितीचा आदिती मागच लागलेली की दे लवकर दे, आदितीला डोसे खूप आवडतात. तर इकडे बघा डोसेसुद्धा खूप छान होतात. जसं की म्हटलं तवा पण मेंटेनन्स आपल्याला राखणं गरजेचं. तवा व्यवस्थित असला ना, छान असला तर प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही डोसा कराल ना तेव्हा असा पाण्याचा हपका द्यायचा, तेलाचा शिडकाव करायचा आणि तो तवा टिश्यू पेपरनी पुसून घ्यायचा आणि मग डोसा करायचा. तर इकडे बघा आता सगळ्यात मोठा डोसा, तर एवढे मोठमोठे डोसे सगळे केलेले आणि डोसा बघ बघू शकताय जसं स्प्रेड करेल ना तसं ते बरोबर पसरव पसरते व्यवस्थित. आणि डोसा एकाच बाजूने भाजला ना तरी चालतो. तर आता त्याच्यावरती बटाट्याची भाजी क लावते आणि मग पोरींना देते. तर अनुष्कानं असं बटाट्याची भाजी वगैरे लावलेली बिलकुल तसं खात नाही, तिला आवडत नाही. ती फक्त चटणी घेणार खोबऱ्याची, त्यात भरपूर साखर टाकायची, ती खोबऱ्याची चटणी गोड करायची आणि त्याच्याबरोबर बुडवून खायचं. तर आधी तिला मात्र असं आवडतं. मग तिला आता पटापट असं दे दिलं. तर इकडे हे पण चालू आहे, तिकडं ते पण चालू आहे. आणि होत आहे नो आजचा व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे. रेसिपी सगळ्या डिटेलमध्ये शेअर करायचं म्हटलं की तुम्ही समजून जा की तेवढा व्हिडिओ होणारच, मग मोठा सगळंच दाखवायचं म्हटलं तर. इकडे बघा आता ह्या दोघींचं काय टॅपचा प्रॉब्लेम झालेला, त्यांचा क्लासचं का होमवर्क हे ते चाललेलं, त्यांना ते जॉईन करून दिलं आणि सगळे असे पटापट पटापट चाललेलं होतं. आणि तुम्ही कालचा रील्स पाहिला का आदितीनं तो केलेला डोस्याचा? कारण आम्ही भरपूर वेळा तो इंस्टाग्रामवर सगळ्यांनी केलेला बघितला, म्हणून सहज आठवला. आदितीला म्हणलं चल आपण तो डोस्याचा ना रील करूया. तर आदिती म्हणली ठीक आहे. आणि ह्यांना मी ओरडून सांगते. आणि अनुष्का ना आदितीला मध्ये मध्ये करत होती, म्हणून मी तिला म्हणलं आता तू मारच खाणार आहेस अनुष्का, तिच्या हातातलं ताट सांडलं असतं. तर इकडे बघा अनुष्का तर नुसते आप्पे घेतले आणि पळाली. आदिती मात्र आदिती असं काही वेगळं केलं ना तर पोट भरून खाते आणि असं नाही की दिवसभर मग खात बसते. एकदा असं पोटभर खाल्लं की संध्याकाळी एकदा खाते, मग तिचं बरोबर हे होतं. तसं अनुष्का एकदम खाऊ शकत नाही, ती थोडं थोडं चुनू मुनू म्हणतात ना असं अगदी, तर ते असं खात बस. आता बघितलं इथं उभी राहूनच तिला मी ओरडते की तुला पण ताट घे, सांबार घे, हे घे, नाही ते असं चुनूमुनू खायचं आणि झालं एवढं. तर आजचा दिवस असाच गेला ताईंनो. बघा काय बोलायचं काम नाही. रविवार म्हटलं की असंच असतं, दर रविवारी काहीतरी पदार्थ होतो. कारण काय होतं ना, आठवडाभर माझं तेच रुटीन असतं, तुम्ही पाहता. सगळ्यांच्याच डब्याला चपाती भाजी, नाश्ता नसतो काय नसतो, उठायचं सगळा एकसारखा स्वयंपाक करते मी व्यवस्थित, भाजी चपाती वरण भात आमटी हे सगळं रोजचं असतं. पण अशा मग रविवारी एकदा म मला करायला आणि एकतर मला असले पदार्थ करायला इतकं आवडतं, क्वांटिटीमध्ये पण करायला आवडतं, म्हणजे भरपूर असं जेव्हा करीन ना माझ्या मनाला समाधान वाटतं की असं हे. तर चला आजचं ताट असं होतं आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक जरूर करा सगळ्या माझ्या गोडताईंना. बाय.